आज आपण बनवतो आहे शेवमटरची भाजी. कुठे हॉटेलमध्ये बाहेर जेवायला गेलो तर शेवमटर भाजी ही खूप साऱ्या जणांची फरमाईश असते. त्याच हॉटेल टाईपची शेवमटर भाजी आपण आज बनवतो आहे. तर नमस्कार, मंजुषाच किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर चला लगेच शेवमटर भाजी रेस्टॉरंट टाईप कमी वेळेत आपण बनवू. Let's go. तर शेवमटर भाजी बनवण्यासाठी आपण घेतलेले आहे हे वाटाण्याच्या शेंगा आहे, त्या छान सोलून घेतल्या मी आणि अडीचशे ग्रॅम आहेत ह्या हे वाटाणे. आणि इथे घेतलेले आहे दोन कांदे घेतलेले आहेत मी आणि कापून घेतलेले आहेत त्यांना, आणि सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, आणि दोन चमचे आहे लाल तिखट आणि दीड चमचा आहे धना पावडर, आणि ही अर्धी वाटी आहे खोबरं, हे मी खिसून घेतलेलं आहे, तुम्ही साधं कापून घेतलं तरीही चालेल. ही अर्धी वाटी आहे खोबरं. आणि आता आपण एका कढईमध्ये घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं तेल, थोडंसंच टाकायचं, आणि जे आपण वाटाणे घेतलेले आहे ते शिलून छानपैकी त्या वाटाण्याला आता आपल्याला इथे शिजवायचे आहे. तेल छान गरम झालेलं आहे. हे वाटाणे आता आपल्याला इथे कढईमध्ये टाकायचे आहे, छान हलवून घ्यायचं आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, आणि त्यांना जास्त वेळ लागत नाही शिजायला कारण ते शेंगांचे वाटाणे आहेत. आणि झाकण ठेवून दिलं आपण. आता कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याचा रंग बदलेल तोपर्यंत. तवा छान तापलेला आहे इथे. आता आपण कांदा टाकून घेऊ तव्यावरती आणि भाजायचा आहे याला. कलर आपला कांद्याचा रंग बदलेल तोपर्यंत भाजून घेऊ. आणि एकीकडे आपण आपले वाटाणेसुद्धा शिजत आहे. हे बघा कांदा छान भाजला गेलेला आहे, रंगही बदललेला आहे त्याचा. थोडा वेळ लागतो कांद्याला भाजायला. आणि आता थोडंसं तेल टाकायचं म्हणजे तो लवकर भाजला जाईल आणि चवीला पण चव खूप छान येते मग त्याची. कांदा भाजून झाल्यावरती हे बघा असा रंग बदललेला आहे. आता हा तयार आहे, कांदा भाजला गेलेला आहे छानपैकी. आता आपण त्या कांद्याला काढून घेऊ आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथे भाजायचं आहे ही जे जे खिसलेलं खोबरं आहे ते हे लगेच भाजलं जाते कारण आपण खूप छान असं बारीक त्याला खिसलेलं आहे. हे खोबरं आपण भाजून घेऊ. त्याच्यावरसुद्धा थोडं तेल टाकायचं, अगदी थोडं टाकायचं आणि भाजून घेऊ. त्याचा पण रंग बदलेल तोपर्यंत आपल्याला इथे खोबरं भाजायचं आहे. म्हणजे भाजीलासुद्धा छान कलर येतो कांदा आणि खोबरं छान भाजल्यावरती. आपली आपण जी भाजी बनवत आहे त्या भाजीला असा छान असा रंग येतो.
आणि ही खसखस आहे, अर्धा चमचा घ्यायची, एक चमचा घेतली तरीही चालेल. आणि खरपूस अशी तिला आपण भाजून घेतली, खोबऱ्यासोबतच काढून घ्यायचं हे दोन्ही खोबरं आणि खसखस. आता मस्तपैकी भाजलं गेलेलं आहे आपलं. आणि हे बघा आता आपण इथे बघून घेऊ, आपले वाटाणे छान शिजलेले आहेत. हे बघा किती मऊ झालेले आहेत, लगेच शिजतात हे. हे बघा छान झालेले आहेत. तर एका कढईमध्ये आपल्या आवडीनुसार तीन ते चार पळ्या तेल टाकायचं, जरा जास्तच तेल टाकायचं, म्हणजे तरी चार साडेचार पाच पळ्या जरी टाकल्या तरी चालेल, कारण की मसाले भाजीला तेल हे पाहिजेच असतंय. आणि आपण इथे काय केलेलं आहे की आता आपला मसाला टाकलेला आहे, म्हणजे आपण जे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक हे सर्व बारीक करून घेतलं आणि तो मिक्सरमध्ये आणि तो मसाला आपण इथे तळलेला आहे. आणि तळ थोडंसं आपण इथे त्याला तळल्यानंतर झाकण ठेवून दिलं होतं, म्हणजे छान असं तेल सुटते भाजीला. हे बघा तुम्ही बघू शकता, थोडा स्लो फ्लेमवरती तळायचा झाकण ठेवून दिलं होतं. आणि आता थोडं त्या मसाल्याच्याच भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण इथे हलवत आहे मसाला. मसाला वेळोवेळी हलवत राहायचा आहे आपल्याला, म्हणजे भाजीला छान तरंगसुद्धा येतो आणि रंगसुद्धा. आता आपला मसाला इथे छान असा तळून झालेला आहे. थोडा थोडा वेळ मी इथे झाकण ठेवलेला आहे, कारण तेल सुटते मग मसाल्याला आणि तो छान असा शिजला जातो. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला इथे. हे बघा तो तयार झालेला आहे, छान असा भाजला गेलेला आहे मसाला आणि तेलसुद्धा खूप असं सुटलेलं आहे, खूप छान रंगही आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आवडीनुसार म्हणजे आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद आणि मीठ. आता इथे थोडा गरम मसाला टाकायचा, अगदी थोडासाच. गरम मसाला टाकल्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे आणि हे वाटाणे आहे जे आपण आधीच शिजवलेले होते ते ते टाकून घ्यायचे आणि परत एकदा मिक्स करायचं आहे. आपण हे वाटाणे मसाल्यातच टाकलेले आहेत, म्हणजे छान असे मिक्स होतील त्याच्यामध्ये. आणि इथे आपण गरम पाणी टाकत आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच टाकायचं. थोडी घट्टसर अशी भाजी छान लागते आणि थोडंसंच टाकलेलं आहे आपण, आपल्या आवडीनुसार घ्यायचं. जर आपल्याला पातळ भाजी पाहिजे असेल तर थोडं जास्त आणि जर घट्ट पाहिजे असेल तर कमी, ह्याप्रमाणे. आणि शेवभाजी ही थोडी वेळाने थोडं घट्टच होते. आणि आपण इथे टाकलेलं आहे टमाटर.
एक टमाटर आहे हे बारीक असं चिरलेलं. आणि सर्वांची आवडती, माझी तर खूप अशी फेवरेट ही आहे कोथिंबीर. वा, किती सुंदर असा दिसते ही भाजी कोथिंबीर टाकल्यानंतर. मला तर खूप अशी आवडते कोथिंबीर आणि भाजीला खूप असा स्वाद येतो कोथिंबीरने. हे बघा, छान असा गतका आलेला आहे भाजीला. आपण उकडीसुद्धा म्हणू शकतो, आम्ही आमच्याकडे गतका म्हणतात. आणि तरंगसुद्धा आलेला आहे, छान शिजत आहे. आणि नंतर मग आता आपल्याला काय करायचं आहे की ही एक उकडी आल्यानंतर भाजी अशी घट्टसर होते आणि चव येते. आणि गॅस असा मंद केलेला आहे आणि त्याच्यात टाकायचे आहे शेव. आपण इथे शेव टाकून घेऊ भाजीमध्ये. आणि हे बघा किती छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण लगेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.